जय भीम, जय संविधान. मी Datta Shrirangay Samudre, D S G life care foundation संस्थापक. जिजाऊ संघटनेचे उमेदवार निलेश सांबरे साहेब यांचं म्हणणं आहे की बाळासाहेबांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिला. माझा एकच प्रश्न आहे की बाळासाहेबांनी जाहीर पाठिंबा दिला असता तर भिवंडीत उमेदवार दिला असता का? त्याचे पेपर चोरीला गेले, त्याचं अमुक झालं, त्यांनी एफ I R file केली, ती सगळ्या गोष्टी आपल्या झाल्या. माझा एकच प्रश्न की त्यांनी जर उमेदवार दिला तर तुम्हाला पाठिंबा कसला? श्रमिक नगरची आंबेडकर जयंतीची फक्त दोन हजार रुपयाची पावती होती, ती सांबरे साहेबांनी अजून दिलेली नाही. जो माणूस बाळासाहेबांच्या विचारासाठी, बाळासाहेब बाबासाहेबांच्या जयंतीसाठी तो एक रुपया डोनेशन देऊ शकत नाही, तर तुम्हाला आम्हाला काय मदत करा? करोनाच्या काळात त्यांचे हॉस्पिटल कुठं बंद होते का? त्यांचं प्रशिक्षण बंद होतं का? आता यांचे हॉस्पिटल माहीत झाले, आता यांचे दवाखाने माहीत झाले, आता यांचं काम माहीत झालं, मग करोना पिरियडमध्ये हे कुठं गेले होते? म्हणून तमाम आंबेडकरी जनतेला एक नम्रतेची विनंती आहे की आपल्या मताचं पार्टिशन करू नये, योग्य उमेदवार उडवून निवडूनच मतदान करा. काही लोक मध्यस्थी बोलले होते की आम्ही बी जे पीला समर्थन करणार नाहीत, तर बी जे पीचा प्रचार जोरास आहे. ही कालची पोपटं येतात, म्हणतात आम्ही आता संविधान बदली नाही करणार, अमुक नाही करणार, तमुक नाही करणार. यांच्या दिमागात फिट आहे की तुमचं संविधान बदली करायचं आणि ह्यांच्या गोड बोल्या मतांना, ह्या भामट्यांना बाळू नका. योग्य उमेदवार निवडूनच मतदान करा. जय भीम, जय संविधान.